नमस्कार, मी प्रफुल्ल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये RTE 25% मोफत प्रवेश प्रक्रियेची सुरुवात झालेली आहे. 17 मे ते 31 मे या कालावधीमध्ये आपल्याला ऑनलाईन अप्लिकेशन करायचे आहेत. यापूर्वी काही पालकांनी ऑनलाईन अप्लिकेशन केलेले होते, ते संपूर्ण अप्लिकेशन आता रद्द झालेले आहेत. प्रक्रिया पूर्णतः बदललेली आहे. जी जुनी पद्धत होती ती पद्धत कॅन्सल झालेली आहे आणि परत एकदा RTE 25% ची नवीन प्रक्रिया सुरू झालेली आहे. पोर्टलला नोटिफिकेशन आलेलं आहे आणि ऑनलाईन अप्लिकेशन करण्याची लिंक सुद्धा देण्यात आलेली आहे. काय बदल झाले आणि हे अप्लिकेशन कसं अचूक भरायचं याबाबत मी ऑलरेडी काही व्हिडिओ Educate Bharatच्या माध्यमातून तयार केलेले आहेत. परंतु जी पद्धत आता नव्याने इंट्रोड्यूस केली गेली आहे त्या पद्धतीमध्ये काही नवीन बदल आहेत का हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, Educate Bharatच्या माध्यमातून आपण ऑनलाईन अप्लिकेशन कसं करायचं हे समजून घेऊया. मोबाईलच्या साहाय्याने हे अप्लिकेशन कसं करायचं हे मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपण मोबाईलमध्ये असलेल्या गुगल क्रोम या ब्राउझरवर क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर ॲड्रेस बारमध्ये RTE 25% type करा. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीची एक लिंक पाहायला मिळेल. या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे खूप सारे मेनूज तुम्हाला पाहायला मिळतील. यामधलं ऑनलाईन अप्लिकेशन ही जी लिंक आहे यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन लिंक आहे यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याचं नाव, मुलाचं आडनाव, प्रथम नाव, वडिलांचं नाव, तो डिसेबल आहे की नाही, त्याचा डेट ऑफ बर्थ आणि कॅप्चा आणि पालकांचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अप्लिकेशन नंबर मिळेल आणि या अप्लिकेशनसाठी जो पासवर्ड आहे तो तुमच्या मोबाईलवर येईल. हा अप्लिकेशन नंबर एकतर आपल्याला कॉपी करायचा आहे किंवा लिहून ठेवायचा आहे. त्यानंतर इथे जे युजर लॉग इन आहे या ठिकाणी तो नंबर टाईप करायचा आहे किंवा पेस्ट करायचा आहे. पासवर्ड मोबाईलवर आलेला असेल तो पासवर्ड आपल्याला इथे एंटर करायचा आहे आणि कॅप्चा एंटर करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला चेंज पासवर्ड ही स्क्रीन येईल. या ठिकाणी तुम्हाला मोबाईलवर आलेला ओल्ड पासवर्ड एंटर करायचा आहे आणि नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. तुमचा पासवर्ड सक्सेसफुली अपडेट होईल. मग परत एकदा अप्लिकेशन नंबर इथे टाईप करायचा आहे आणि नवीन पासवर्ड एंटर करून कॅप्चा एंटर करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचा पेज येईल. या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्याच्या आईचं नाव, वडिलांचं नाव आणि त्यांच्या आजोबाचं नाव एंटर करायचं आहे, त्याचा जेंडर सिलेक्ट करायचा आहे आणि पॅरेंटचं जे काही स्टॅटस असेल, जनरल, विडो, डिवोर्सी, ऑर्फन वगैरे, ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. करंट ॲड्रेस डिटेलमध्ये त्याचा ॲड्रेस आपल्याला अचूक लिहायचा आहे, गावाचं नाव अचूक लिहायचं आहे, तालुका अचूक सिलेक्ट करायचा आहे आणि परत एकदा गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर एक प्रश्न विचारला गेला आहे की यापूर्वी RTE 25% अंतर्गत या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता काय? घेतला असेल तर यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. जर प्रवेश घेतला असेल यापूर्वी तर तो या प्रक्रियेसाठी अपात्र होईल आणि नसेल तर त्याला पुढे जाता येईल. सेव्हवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर एक गुगल मॅपची लिंक येईल, या लिंकवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर एक गुगल लोकेशन तुम्हाला पाहायला मिळेल आणि एक रेड बलून पाहायला मिळेल. राईट साईडच्या टॉप कॉर्नरला एक टॉगल बटन आहे, त्या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. कंप्लीट मॅप तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर विद्यार्थ्याचा जे काही प्रेझेंट ॲड्रेस असेल त्या ॲड्रेसवर अचूक अशा ठिकाणी तुम्हाला ते बलून नेऊन ठेवायचं आहे. हे तुम्हाला 5दा करता येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या गुगल लोकेशनमध्ये काहीही बदल करता येणार नाही, त्यामुळे यामध्ये खूप काळजी घेण्याची गरज आहे. टॉगल विंडो मी ऑफ करतो आहे. त्याच्यानंतर इथे जे टॉपला सेव्ह अँड अपडेट आहे त्यावर क्लिक करायचं आहे. मग तुमचा गुगल ॲड्रेस अपडेट होईल. ओकेवर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या लोकेशनचं लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड पाहायला मिळेल. सेव्ह वर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर चाइल्ड डिटेल सेव्ह सक्सेसफुल येईल. ओकेवर क्लिक करायचं आहे. नंतर परत एक स्क्रीन येईल आणि सेकंड मेनू अप्लिकेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला कोणत्या इयत्तेत प्रवेश घ्यायचा आहे ती इयत्ता सिलेक्ट करायची आहे, धर्म सिलेक्ट करायचा आहे, कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे आणि जर तुम्ही कॅटेगरी सिलेक्ट केला तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे असा मेसेज येईल, तो तुम्हाला ॲडमिशन प्रक्रियेच्या वेळेस द्यावा लागेल. विद्यार्थी दिव्यांग आहे काय परत एकदा विचारलं जाईल. आधार नंबर आहे की नाही हे तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. असेल तर तुम्हाला आधार नंबर एंटर करायचा आहे, नसेल तर तुम्ही रिसिप्ट आहे असं दाखवू शकता. त्यानंतर जर त्याच्याकडे पॅन कार्ड असेल किंवा पालकांचा ईमेल ID असेल तर ते तुम्ही एंटर करू शकता, पण ते ऑप्शनल आहे. ॲड्रेस प्रूफ मध्ये तुम्हाला यसवर क्लिक करायचं आहे, बर्थ सर्टिफिकेटवर यसवर क्लिक करायचं आहे, कास्ट सर्टिफिकेटवर यसवर क्लिक करायचं आहे. एवढी माहिती भरून झाली की सेव्हवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर परत माहिती सेव्ह होईल, ओकेवर क्लिक करायचं आहे. मग तिसरी जी टॅब आहे स्कूल सिलेक्शन, यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या समोर दोन टॅब ओपन होतील, 1 किलोमीटरच्या आत आणि 1 ते 3 किलोमीटरच्या आत. मित्रांनो, RTE 25% मध्ये 1 किलोमीटर हा सगळ्यात महत्त्वाचा निकष आहे. सर्वसाधारणपणे लॉटरी प्रक्रिया अगोदर 1 किलोमीटर परिसरामध्ये होते आणि त्या परिसरामध्ये जर विद्यार्थी उपलब्ध झाले नाही तर मग 1 ते 3 किलोमीटर परिसरामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांचं सिलेक्शन केले जाते आणि त्यामुळे या ठिकाणी शाळांची निवड करताना काळजी घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण विदिन 1 किलोमीटरवर क्लिक करूया. इथे क्लिक केल्यानंतर शाळांची नावं तुम्हाला पाहायला मिळतील. यातील तुम्हाला जी शाळा घ्यायची आहे त्या शाळेला तुम्ही क्लिक करू शकता आणि त्याचबरोबर जर तुम्हाला सर्व शाळांची गरज असेल तर सर्व शाळांचं सिलेक्शन करू शकता. किमान 10 शाळांची निवड करावी अशा पद्धतीच्या पोर्टलवर सूचना आहेत, परंतु चॉईस आपली आहे. जर तुम्हाला हवी ती शाळा भरायची असेल तर तुम्ही एक शाळा सिलेक्ट करू शकता किंवा सर्व शाळा सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथे सेव्हवर क्लिक करायचं आहे. पुन्हा जर तुम्हाला वाटत असेल की 1 to 3 किलोमीटर मध्ये आपण काही शाळा सिलेक्ट केल्या पाहिजेत तर इथे क्लिक करायचं आहे. इथे पण काही शाळा तुम्हाला पाहायला मिळतील, त्या शाळांचं तुम्ही सिलेक्शन करून ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. तत्पूर्वी ज्या शाळा तुम्ही सिलेक्ट करत आहात त्या शाळांचं डिस्टन्स तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हे डिस्टन्स आणि तुमचं घर अचूक आहे का, अप्रॉक्सिमेट बरोबर आहे का याची खात्री करायची आहे. बरेचदा असं होतं की घर अगदी शाळेच्या बाजूला असतं, परंतु आपलं गुगल बलून जे आहे, लोकेशन बलून जे आहे ते अचूक ठिकाणी लोकेट न झाल्यामुळे घरापासून आपलं शाळेचं अंतर जास्त दिसू शकतं आणि त्यामुळे या अंतराची आपल्याला खात्री करायची आहे. त्याचबरोबर शेवटच्या कॉलममध्ये त्या शाळेमध्ये किती वॅकन्सी या सत्रासाठी आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. या सर्व माहितींची खात्री करायची आहे. सेव्ह वर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा परत एकदा तुमचं स्कूल सिलेक्शन सक्सेसफुली सेव्ह होईल. ओके वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो नेक्स्ट मेनू आहे फॉर्म सबमिशन, त्यावर जायचं आहे. इथे गेल्यानंतर आतापर्यंत तुम्ही जेवढी काही माहिती भरलेली आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला या स्क्रीनवर पाहायला मिळेल. मग आपल्याला या संपूर्ण माहितीची खात्री करायची आहे. नावात खात्री करायची, ॲड्रेस, Google location आणि ज्या शाळा तुम्ही सिलेक्ट केल्या त्या शाळांची नावं आणि त्यांचं अंतर हे सगळं तपासून घ्यायचं आहे. कास्ट, कॅटेगरी सर्व तपासायचं आहे. जर काही चूक असेल तर तुम्ही आत्ताही डेटा अपडेट करू शकता आणि त्याचबरोबर काही माहिती जर चेंज होत नसेल तर इथे डिलीट अप्लिकेशन टॅब आहे. या टॅबचा वापर करून तुम्ही आतापर्यंत जेवढी माहिती भरलेली आहे ती सर्व माहिती डिलीट करू शकता. त्यानंतर खाली इथे एक चेकबॉक्स आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि मग कन्फर्म अँड सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक करायचं आहे. तुमची संपूर्ण माहिती सेव्ह झाली असं तुम्हाला मेसेज येईल. आता तुम्ही कोणतीही माहिती अपडेट करू शकणार नाही. परत एकदा फॉर्म सिलेक्शनवर जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला इथे जनरेट PDF अशी टॅब पाहायला मिळेल, यावर क्लिक करायचं आहे. एक PDF तयार होईल आणि ते PDF तुम्ही प्रिंट करून ठेवू शकता, सेव्ह करून ठेवू शकता.
परंतु हे PDF सर्वांकडे असलं पाहिजे. ॲडमिशन प्रक्रियेच्या वेळेस या PDFचा आपल्याला उपयोग होणार आहे. हे सबमिट करावं लागणार आहे आणि इथे संपूर्ण डिटेल तुमच्याकडे आहे, त्यामुळे याची एक दोन प्रिंट आपण काढून ठेवावी. फॉर्म कसा भरावा हे मी आपणास सांगितलेलं आहे. मूळ RTE प्रक्रियेप्रमाणेच सध्या RTE प्रक्रिया सुरू आहे. मधल्या पिरियडमध्ये ज्या जिल्हा परिषद, नगरपालिका, खाजगी अनुदान शाळांची नावं तुम्हाला पाहायला मिळत होती, ती आता इथून गेलेली आहेत. आता प्युअरली सेल्फ फायनान्स किंवा अनएडेड शाळा किंवा महानगरपालिकेच्या सेल्फ फायनान्स शाळा, अशा शाळा तुम्हाला पाहायला मिळतील. या शाळांचं तुम्ही अचूक असं सिलेक्शन करावं आणि Educate Bharat चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, कारण या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळे व्हिडिओज तयार करून एज्युकेशनल अवेअरनेस तयार करत आहोत. त्याचा पालकांना, शिक्षकांना, शाळांना फायदा व्हावा हाच या चॅनलचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा आणि सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.